नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण पिकाच्या पांढऱ्या मुळ्यांची भरपूर वाढ करण्यासाठी, चांगली उगवण सुनिश्चित करण्यासाठी आणि योग्य खतांचा वापर करून पीक मजबूत करण्यासाठी सोप्या आणि प्रभावी पद्धतीबद्दल जाणून घेऊया. मुळे जितकी मजबूत असतील तितके पिके चांगल्या प्रकारे अन्नग्रहण करू शकेल, पाणी शोषून घेईल आणि रोगाचा प्रतिकार करू शकेल. मजबूत मुळे म्हणजेच निरोगी पीक. पांढऱ्या मुळ्यांची स्थिती सुधारण्यासाठी उपाय: पेरणीपूर्वी बियाणांना सीड ट्रीटमेंट करा. तुमच्या पिकाची चांगली प्रगती व्हावी, लवकरात लवकर वाढ व्हावी आणि निरोगी पीक मिळावे यासाठी मोठ्या प्रमाणात पांढऱ्या मुळ्यांची उत्पादन करण्यासाठी प्रगत रूट किट वापरणे आवश्यक आहे. प्रगत रूट किट वापरल्याने माती भुसभुशीत होईल, पांढऱ्या मुळ्या मोठ्या प्रमाणात वाढतील, जमिनीत असलेले खत पिकाला उपलब्ध होईल, ज्यामुळे पीक चांगले अंकुरेल आणि झाडांची वाढ चांगली होईल. प्रगत रूट किट वापरल्यामुळे पांढऱ्या मुळ्यांच्या वाढीस मदत करते आणि पिकास पोषक तत्व जलद मिळतात. पिकाच्या चांगल्या उगवणीसाठी काही टिप्स बघूयात. योग्य अंतरावर पेरणी करा. खूप जवळजवळ पेरणी केल्याने झाडांमध्ये स्पर्धा वाढते आणि उगवण कमी होते. बियाणे नीट निवडा. रोगमुक्त आणि अंकुरित होणारे बियाणे खरेदी करा. ओलाव्याची काळजी घ्या. पेरणी करताना जमिनीत पुरासा ओलावा असावा. पेरणीच्या वेळी आपण दिलेल्या बेसल डोसची योग्य प्रमाणात अंमलबजावणी करायची काम आपले प्रगत रूट किट करते. प्रगत रूट किट वापरल्यामुळे खते कमी प्रमाणात लागतात आणि झाडे मजबूत बनतात. आमच्या संशोधकांनी 25 वर्षाच्या संशोधनातून आणि हजारो शेतकऱ्यांनी मिळवलेल्या रिझल्टवरून विकसित केलेल्या प्रगत रूट किटचा वापर करून आम्ही या सर्व समस्यावर परिपूर्ण उपाय शोधू शकतो. आम्ही 25 वर्षापासून शेतकऱ्यांची सेवा करत आहोत आणि शेतकऱ्यांना दर्जेदार उत्पादने पुरवण्याचे काम करत आहोत. तर शेतकरी बांधवांनो, जर तुम्हालाही तुमच्या मातीची गुणवत्ता, तुमच्या पिकाची गुणवत्ता सुधारायची असेल, तुमचे उत्पादन वाढवायचे असेल, तर तुमच्या शेतात आमच्या प्रगत रूट किटचा वापर निश्चितच करा. प्रोडक्ट घरपोच मिळवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा आणि आजच कमी खर्चात तुमच्या शेतीला बळकट करण्याचा प्रयत्न करा. आजच तुमची ऑर्डर कन्फर्म करा. जर मुळे मजबूत असतील तर पीक कोणत्याही परिस्थितीत टिकून राहील, मग तो दुष्काळ असो किंवा रोग असो. म्हणून योग्य वेळी सेंद्रिय पद्धतीने आणि संतुलित खतांचा वापर करा आणि पिकाचा पाया मजबूत करा. धन्यवाद.